हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज जो आहे ना भरपूर दिवसाचा मी या चॅनलवरती व्हिडिओ टाकला आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून माझं हे चॅनल बंद होतं आणि ते का बंद होतं ते पण सांगते, कारण की बऱ्याच ताईंच्या मला कमेंटसुद्धा आलेल्या होत्या, ज्या माझे डेली व्हिडिओ बघतात ना त्या ताईंना हे चॅनल माहिती होतं. जे माझं ते दुसरं चॅनल आहे ब्लाऊजचं, त्याच्यावरचे ज्या ताई होत्यात ना त्यांना माहीत होतं माझं हे चॅनल आहे म्हणून. तर त्या मला कमेंटसुद्धा करायच्या की ताई तुमचं ह्या चॅनलवरती व्हिडिओ का येत नाही म्हणून, तुम्ही टाकत का बरं नाही. तर ह्या चॅनलला जे आहे ना मॉनिटायझेशनला आहे ना प्रॉब्लेम आलेला होता, म्हणजे ते मॉनिटायझेशनला प्रॉब्लेम येईल होता, त्याच्यामुळे ना मी याच्यावरती व्हिडिओ टाकायचंच बंद केलं. तर जवळजवळ आता 8-9 महिने झाले असन तसे मी याच्यावरती एक पण व्हिडिओ टाकत नव्हते, कारण की टाकून उपयोगच नाही म्हटलं काही, तर कशाला टाकायचा. तर त्याच्यानंतर आज काल जे आहे ना मी ह्या चॅनलवरच्या काल नाही आजच जे आहे ना याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आता आजपासून याच्यावरसुद्धा माझं डेली रुटीन राहायचं. मी ब्लाऊजमध्ये छोट्या छोट्या प्रॉब्लेम ज्या असायच्या त्या सांगायचे, जेणेकरून आपण जे ब्लाऊज स्टिचिंगचं चॅनल आहे, कटिंगचं स्टिचिंगचं, त्याच्यामध्ये जास्त मोठा व्हिडिओ शूट करता येत नव्हता. तसं याच्यामध्ये आपण असं व्यवस्थित सांगू शकतो बा कुठं काय कसं माझं डेली रुटीन दाखवू शकते, किंवा मी ब्लाऊज किती दिवसभरात काय काम केलं ते पण दाखवू शकते. त्याच्यामुळं थोडंसं छान वाटलं मला, माझं चॅनल परत चालू झालं आता आणि गणपती बाप्पाचा खरंच आशीर्वाद लागला. <laughs> छान वाटतंय. आणि आज मी कोणते ब्लाऊज शिवले, 2 ब्लाऊज शिवले जे आहेत जे डिझाईनचे आहेत, बाही डिझाईनचे, मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा, मटका गळा घेतलेला आहे अशा पद्धतीने. कटोरी ब्लाऊज आहे 32 साईजचं, पाहू शकतात. खूप छान याला फिनिशिंग वगैरे पण आलेली आहे. आणि ही बघा बाही डिझाईन आपण घेतलेली आहे, तर खूपच छान आहे. एल्बो बाही आहे आणि ही जी आहे ही एका मुलीला घालायचा आहे ब्लाऊज, जो तिला शिक्षक दिनाला घालायचा आहे वाटतं. तेणेकरून त्यांनी ह्या साडीवरचं ह्या ब्लाऊजला अशी डिझाईन तिने सांगितली होती शिवायला, जी घातल्यावरती एकदम मस्त दिसेल. ज्यावेळेस आपण संपूर्ण ब्लाऊज असा घालू ना त्यावेळेस खूप छान अशी वाटेल ही डिझाईन. तर मी याला आहे ना वर्क केले बघा, छान असे छोटेसे ना पॅच पण करून घेतलेत बघा, मी तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता ना, याला छान असे मी मण्यांचे ना पॅच बनवले 4 असे छोटेसे छान. हे बघा मणी पण टाकले इथं, असे छान असे लटकन पण बनवले आणि खूप छान वाटतं याचा लुक. त्यांनी मला फोटो सेंड केला होता व्हॉट्सअपला, तर म्हणे असाच अशी बाही शिवायची. याच्यामध्ये अजून थोडासा चेंज होता, तो म्हणजे इथं पण लटकन होते त्यांनी टाकलेले जे फोटो पाठवलेला तर मी नाही टाकले तिथं, तर अशा पद्धतीने फक्त इथंच टाकले, कारण की इथं आणि इथं लटकन जे होते पण मी ते नाही टाकले, फक्त हेच टाकले. तरी पण याचा लुक खूपच छान दिसतोय, मस्त वाटतंय. तर याला पण मी तसंच बुट्टी करून घेतले. तर दुसरा ब्लाऊज दाखवते. हा पण मटकाच गळा घेतलेला आहे, त्यांचाच आहे, फक्त दोन्ही जावांचा आहे वेगवेगळा अशा पद्धतीने. तर छान आहे हा पण. याची पण कटोरी ब्लाऊज आहे, 32 साईजचं सेम माप आहे, फक्त कमरेमध्ये बदल आहे, बाकी छाती वगैरे एकदम सेम आहे, 32 साईजचं. त्याच्यानंतर मी या पद्धतीने ही बाही डिझाईन घेतलेली आहे. हे बघा, तर मी ही त्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचा एकदम म्युझिकमध्येच टाकलेला आहे, पण कशा पद्धतीने याची डिझाईन घेतली आहे ती मी तुम्हाला दाखवली त्या चॅनलवरती. निर्मला फॅशन मराठी चॅनल आहे त्याच्यावरती, किंवा तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा इथं छोटेसे 3 मणी टाकलेले आहेत. हे वर्कचे मणी होते जे मी आणलेले आहेत, जेणे मला त्याचा सुद्धा खूप फायदा झालेला आहे. मी ब्लाउजांना डिझाईन करण्यासाठी सुद्धा ह्या मण्यांचा वापर करते, जेणेकरून आहे ना ब्लाऊजला पण लुक देता येतो. हे बघा, 3 मणी टाकले तर याचा लुक खूप छान दिसतो, घातल्यानंतर पण खूपच सुंदर दिसल. लेस वगैरे काही टाकली नाही तरी पण सिम्पलच शिवलेली आहे, म्हणजे डिझाईन आहे पण साईडने असं काही टाकलं नाही जास्त ब्रॉड दिसायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने त्यांचे हे 2 ब्लाऊज, तसे त्यांचे 6-7 ब्लाऊज आहेत, पण 3 ब्लाऊज जे आहेत ना ते कॉलरचे आहेत आणि 2 ब्लाऊज जे आहेत ते सिंपल गोल गळ्याचे आहेत. तर शिवणार आहोत, तर त्याच्यापैकी मी एक कॉलरचा ब्लाऊज शिवला आहे, मी दाखवते. हे बघा, कॉलर ब्लाऊज आहे, कटोरी कॉलर ब्लाऊज, एल्बो बाही त्यांनी घेतलेली आहे. हे बघा, अजून 2 ब्लाऊज स्टिच करायचे, त्याच्यापैकी एक झालेला आहे. ते आज ब्लाऊज घ्यायला येणार होते पण अजून आले नाही आहे, अजून माझे पण ब्लाऊज झालेले नाही आहे, पण मी शिवणार आहे, जेवढे होईल तेवढे देणार आहे त्यांना, कारण अर्जंट जे होते ते डिझाईनचे ब्लाऊज होते त्यांना हे बाकीचे आपण 1-2 दिवस लेट दिले तरी पण चालतील, कारण की हे डेली यूजचे आहेत. तर खूपच छान वाटत आहेत हे सुद्धा. परत सांगते, माझं चॅनल चालू झालं त्याच्याबद्दल मला खूप छान वाटते, मला खूप आनंदसुद्धा झाला. आणि मॉनिटायझेशनला प्रॉब्लेम आला होता, त्याला काय झालं होतं काय नो, ईमेल IDवरून काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्याला, त्याच्यामुळं बरेच प्रॉब्लेम माझं जे पहिले जे असतं आपलं डॉलर वगैरे बनतात ते सुद्धा बंद झाले होते, ते दाखवतच नव्हतं, बटन वगैरे जे राहतं त्याच्यामध्ये ते दाखवतच नव्हतं. तर आता माझं परत चालू झालेलं आहे. आता याच्यावरती सुद्धा माझे डेली व्हिडिओ येतील, नक्कीच बघत जा, आवडल्यास लाईक पण करत जा आणि तुम्हाला माझं जे डेली रुटीन राहील ब्लाऊजचं ते सुद्धा बघायला भेटेल. तर मग आत्ता हा छोटासा व्हिडिओ मी बनवला. अजून काही शूट केलं तर मी करेल, पण नाही केलं तर तुम्ही नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज कोणाला शिकायचे असेल तर ब्लाऊजचे सुद्धा व्हिडिओ नक्की बघत जा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगत जा, जेणेकरून मी ब्लाऊजचे पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीन आणि कटिंग, स्टिचिंग या पण चॅनलवर टाकत जाईन. कारण की त्या चॅनलवरती फक्त आपल्याला डिझाईन किंवा कटिंग मोजकंच काही पण सांगता येतं. तसं याच्यामध्ये सगळं काही सविस्तर आणि छान असं समजूनसुद्धा मी सांगू शकते. त्याच्यामुळं मला खरंच खूप छान वाटतंय. आणि चला बनवते, नेक्स्ट काही अजून शिवलं तर ते दाखवेल.